एक व्यक्ती माझ्याकडे आला, त्याला तीन बाळे होती लहान लहान. म्हणाला, महाराज माझ्याकडे दोन पोते ज्वारी आहेत आणि मी ती विकत आहे, तुम्हाला घ्यावायची असेल तर ती ज्वारी घ्या. मी विचारलो, विकण्याचे कारण, तुम्ही कशासाठी ज्वारी विकत आहात? म्हटला, मला बालाजीला जावयाचे आहे, बालाजीला जाण्यासाठी माझ्याकडे पैसे नाहीत आणि ही ज्वारी विकून मी त्यातून मिळालेल्या पैशातून मी बालाजीचे दर्शन करून येणार आहे. मग तुम्हाला एकूण किती ज्वारी झाली आहे? फक्त मला दोनच पोते ज्वारी झालेली आहे. मग ही विकून काय खाणार आहात? म्हटलं, मला बालाजीच्या दर्शनाने बालाजी देव आणखीन देणार आहे. मी म्हटलो, दोन ज्वारीच्या पोत्याची रक्कम जेवढी येईल तेवढी मी द्यायला तयार आहे, पण तुमची ज्वारी मी विकत घेऊ शकणार नाही, कारण तुमची लेकरे उपाशी ठेवून तुम्ही बालाजीच्या दर्शनाला जाता हे काही योग्य नाही. व्याजी बड्डी काढून ज्यावेळेस तुम्ही दर्शनाला जाता त्यावेळेस ते पापच आहे. तुमच्याकडे ज्यावेळेस व्यतिरिक्त पैसा येतो त्यावेळेस तुम्ही देवदर्शनासाठी जा, यात्रा करण्यासाठी जा. तुमच्या घरची बाळे ही ईश्वराचीच रूपे आहेत. या ठिकाणी तुमच्या घरामध्येच बालाजी देव आहे. ऋण काढून यात्रा करणे, देवदर्शन करणे हे सोडून द्या. देव हा चराचरामध्ये तुमच्या जवळ आहे, अंतःकरणामध्ये आहे. याला प्रमाण आहेत, चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे, नवे नवे ज्ञानेश्वर महाराजांनी हरिपाठामध्ये सुद्धा प्रमाण दिले आहेत. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी, असुनी संसारी जीवू वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. म्हणून कोठेही जात असताना देव दर्शन यात्रा करीत असताना ऋण काढू नका. ऋण काढून गावखांड करू नका.
आणि जे खरेच ज्यांना अन्नाची गरज आहे, अनाथ आश्रमामध्ये त्या ठिकाणी जाऊन दानधर्म करा. ज्यांना जेवण्याची तमा नाही, ज्यांच्याकडे भरगच्च आहे, अशा लोकांना अन्नदान करून पुण्यपदरी पडणार नाही. ज्या ठिकाणी खरीच गरज आहे, जे अंध आहेत, जे पंगू आहेत, अपंग आहेत, अशा लोकांना अन्नदान करा, काहीतरी घेऊन द्या, त्यावेळेस ते पुण्य लागते. म्हणून विनाकारण देवाच्या नावावर खर्च करीत बसू नका. आणि हे अगदी सत्य आहे. दान हे सुद्धा पात्र पाहून, देवदर्शन सुद्धा वेळ पाहून, आपले अर्थशास्त्र पाहून, म्हणजे आपल्याकडे पैसा किती आहे यावरच करायला पाहिजे, नाहीतरी उलट ते पापच ठरते.